नमस्कार, आज 10 फेब्रुवारी 2024, वार आहे शनिवार. लोकसत्ता आणि महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. पहिली बातमी, आणखी तिघांना भारतरत्न, चौधरी चरणसिंह, नरसिंह राव, स्वामीनाथन यांचा सन्मान. आता एका एकांच्याबद्दल आपण डिटेलिंग पाहणार आहोत. तर आव्हानात्मक काळात डॉक्टर स्वामीनाथन यांनी भारताच्या शेतीमध्ये स्वावलंबन साधण्यात महत्त्वाची भूमिका बजावली होती, त्यामुळे डॉक्टर स्वामीनाथन यांना भारतरत्न जाहीर झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहेत माजी पंतप्रधान नरसिंह राव. हे एक विद्वान राजकारणी होते आणि त्यांनी विविध पदांवर देशाची सेवा केली आहे, त्यामुळे देखील त्यांचा आपण भारतरत्न देऊन सन्मान करत आहोत. त्यानंतर तिसरे माजी पंतप्रधान चौधरी चरणसिंह यांनी विविध पदांवर काम करताना राष्ट्रनिर्मितीच्या प्रयत्नांना गती दिलेली आहे, या निमित्ताने पण आपण त्यांचा सन्मान करत आहोत. व आता ही तीन व याच्या पूर्वीचे कर्पुरी ठाकूर प्लस लालकृष्ण अडवाणी असे 2024मध्ये 5 जणांना भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार देण्यात येणार आहे. ओके, तर आता यांच्यामधली जी फॅक्ट वगैरे आहेत, आता कर्पुरी ठाकूर आणि लालकृष्ण अडवाणी यांच्याबद्दल आपण याच्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये वगैरे आपण डिस्कस केलेला आहे. आता आजच्या न्यूजपेपरमध्ये अगदी चांगल्या पद्धतीने यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ते आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी थोडंसं आणखीन पहा, 18 दिवसांत 5 भारतरत्न. केंद्र सरकारने गेल्या 18 दिवसांत 5 जणांना भारतरत्न हा देशातील सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर केलेला आहे. म्हणजेच पहा, 23 जानेवारी रोजी बिहारचे माजी मुख्यमंत्री व समाजवादी नेते कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देण्याची घोषणा त्यांनी केलेली होती. त्यानंतर लागलीच माजी उपपंतप्रधान आणि भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना 3 फेब्रुवारी रोजी भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. त्यानंतर एका वर्षात 5 जणांना भारतरत्न जाहीर करण्याची ही पहिलीच वेळ आहे. 1999मध्ये 4 जणांना भारतरत्न पुरस्काराने गौरविण्यात आले होते. यंदा जाहीर झालेल्या 5 भारतरत्नांपैकी 4 मरणोत्तर आहेत. ओके, हे अशा पद्धतीने आपल्याला सांगता येईल. त्यानंतर पुढे चला, मुद्रा योजनेतील थकीत कर्जे 4000 कोटींवर, 4234 कोटींवर परभणी जिल्ह्यात सर्वाधिक प्रमाण. व याची केस स्टडी जी आहे याच्या पूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण ते पाहिलेलं आहे. ओके, म्हणजे आताच नाही, जानेवारी महिन्यामध्ये नाही, तर I think last इयरला ही न्यूज आलेली होती, परत तेच देण्यात आलेलं आहे. पहा, थकबाकी किती आहे, तर 38% परभणीची आहे, म्हणजे 220 कोटी रुपये एवढी थकबाकी अगदी परभणी जिल्ह्याची एकटी आहे. त्यानंतर हिंगोली 25%, त्यानंतर जालना 20%, बीड 18% व मुंबई 18%. म्हणजे पहा, जास्तीत जास्त मुद्रा योजना जी आहे थकबाकी कोणाकडे राहिलेली आहे, मराठवाडा रिजनमध्ये जास्त राहिलेली आपल्याला इथं दिसून येते, मराठवाडा. ओके, मग अगदीच दुष्काळी भाग आहे हा.
त्यानिमित्ताने जी कर्ज वगैरे काढण्यात आली किंवा मुद्रा लोनमध्ये वगैरे जे कर्ज उचलण्यात आली त्यांची परतफेड झालेली आपल्या इथं दिसत नाही आहे. मग आता बॅकवर्ड लिंकेजेस काय आहे तर मुद्रा योजना आहे, समजलं ना. म्हणजे मुद्रा योजना अगदीच पूर्वीची आहे तरी पण बॅकवर्ड लिंकेजेसमध्ये परभणी जिल्ह्यामध्ये वगैरे तिथे लोन जास्त वाढलेलं आहे. त्यामुळे जे महाराष्ट्र आता पुढल्या वर्षी जे 2025ची तयारी वगैरे करत आहेत त्यांनी आतापासूनच तुम्ही थोडंसं बॅकवर्ड लिंकेजेस लिहून ठेवण्याचा प्रयत्न करत चला, म्हणजे तुम्हाला पुढल्या वर्षी अगदीच मुद्रा योजना ही कामाची होती बाबा किंवा ते लगेच क्लिक होईल, मग तुम्ही तिथं अभ्यास करून नक्की जाऊ शकाल. व आपण पण हे जे 2024चे ॲस्पिरंट आहेत त्यांनी पण इंडिया इयरबुकमधून हे शिकून घ्यायचं आहे. आता लवकरच इंडिया 2024 हे पुस्तक येईल मार्केटमध्ये, त्याची POP जी कॉपी असते ती लॉन्च झालेली आहे I think, ते पाहूयात आपण. ओके, त्यानंतर इम्रान खान यांचा प्रस्थापितांना धक्का. आता ही जी न्यूज आहे ही अपडेटेड नाही आहे, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. नवाज शरीफ त्यांनी तिकडे व्हिक्टरी भाषण दिलेलं आहे व लोकसत्तामध्ये यांनी काय दिलेलं आहे, इम्रान खानबद्दलच त्यांनी जास्त जागा जिंकले वगैरे असं दिलेलं आहे. म्हणजे लोकसत्तांनी ती न्यूज अपडेट केली नाही, ही समस्या आहे. ओके, ठीक आहे, पुढे चला. नेक्स्ट न्यूज पहा. सर्वांना माहिती आहे भाजपने किंवा सरकारने संसदेमध्ये एक श्वेतपत्रिका जाहीर केली. मग श्वेतपत्रिका पहिल्यांदाच म्हणजे भारतीय इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच झालेलं आहे की एका सरकारने श्वेतपत्रिका किंवा व्हाईट पेपर वगैरे तशा पद्धतीने लॉन्च केलं, ते पण संसदेमध्ये. मग त्यावरून थोडंसं आरोप प्रत्यारोप वगैरे चालू झालेले आहेत. मग हा तर भाजपचा जाहीरनामा असं श्वेतपत्रिकेवरून लोकसभेत काँग्रेसचे सरकारला प्रत्युत्तर. आता पहा, आर्थिक मुद्द्यांवर काँग्रेसचे दावे, जे ब्लॅक पेपर त्यांनी काढला, काँग्रेसने मग ब्लॅक पेपर काढलेला आहे. मग ब्लॅक पेपरमध्ये काय काय मुद्दे वगैरे आहेत ते त्यांनी इथं दिलेले आहेत. आता मी जास्त काही तुम्हाला सांगणार वगैरे नाही आहे किंवा हे व्हाईट पेपर काय ब्लॅक पेपर काय हे गरजेचं आहे का याबद्दल आपल्याला डिस्कस करायचं नाही की 10 वर्षाच्या मागचं वगैरे काय आपला इतिहास उकरून काढायचा नाही आहे. ओके, पण पहा इथे डायरेक्टली तुम्हाला लक्षात येईल की गॅस सिलेंडर 410 रुपयेचा होता, ते 930 झाला, म्हणजे 130% वाढ झालेली आहे. पेट्रोल 71 ते 97, 47% वाढ, डिझेल 55 ते 90 तर 64% वाढ, त्यानंतर दूध 35 ते 60 झालं व 61% अशा पद्धतीने ही वाढ झालेली आहे. आता अशाच पद्धतीने ते श्वेतपत्रिकेमध्ये वगैरे दिलेलं आहे. आता मी जास्त काही याबद्दल डिटेल वगैरे जाणार नाही. आता तुम्हाला समजलं असेल की यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे, चर्चा काय केलेली आहे. तरी देखील एखाद्या विद्यार्थ्याचं मन समाधान झालं नसेल की बाबा मला याच्यामध्ये अगदी अभ्यासच करायचा आहे किंवा वाचायचंच आहे, तर प्लीज तुमचं स्वागत आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती ही PDF टाकलेली आहे, तुम्ही तिथून वाचून घेऊ शकता. ओके, त्यानंतर आता ही न्यूज आपण घेऊयात, मग थांबणार आहोत आपण. तर पहा, पहिले आहेत नरसिंह राव. ओके, म्हणजे ज्यांना भारतरत्न नुकताच जाहीर झाला त्यांच्याविषयी आपण थोडीशी चर्चा करूयात. तर पहा, 1991 ते 1996 या काळात त्यांनी देशाचे पंतप्रधानपद भूषवलेले आहे. व ते पहा, नेहरू गांधी परिवाराव्यतिरिक्त ज्या व्यक्तींनी 5 वर्ष कंप्लीट केली पंतप्रधानपदाची ते पहिले व्यक्ती किंवा पहिले पंतप्रधान आहेत असं तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यानंतर बाबरी मस्जिद त्यांच्याच काळात पाडण्यात आली होती. मग वाद अगदीच टोकाला वगैरे गेला होता, कारण 1992चा आठवा तुम्ही, 92 डिसेंबरमध्ये बाबरी मस्जिद पाडण्यात आली. 1991 ते 1996 या काळामध्ये काय ते पंतप्रधान राहिलेले आहेत, बरोबर. मग पहा 1992लाच काय झालेलं आहे, बाबरी मस्जिद. म्हणजे पहा त्यांनी खूप चॅलेंजिंग सिच्युएशनमध्ये देशाला सांभाळलेलं आहे नरसिंहराव यांनी. म्हणजे पहा 1990ला देशाची इकॉनॉमी पूर्ण खस्ता झालेली होती. मग त्याच दरम्यान त्यांनी 1991मध्ये काय केलं, LPG धोरण आणले व देशाच्या इकॉनॉमीला सांभाळलं, बरोबर. मग त्यानंतर पहा एक तर 1999 झालेलं आहे, 1991मध्ये त्यांनी LPG आणलं, ओके. मग त्यानंतर 1992ला घ्या, शेवटचा म्हणजे डिसेंबर महिना होता, त्या दरम्यान काय झालेलं आहे, आपलं बाबरी मस्जिद पाडण्यात आली. मग ते झाल्यानंतर लगेच त्यांनी 1993 दरम्यान वगैरे त्याला पण सांभाळण्याचं काम केलं आहे. 1993मध्ये मग मुंबईमध्ये साखळी बॉम्बस्फोट वगैरे झाले. मग पहा 1992मध्ये बाबरी मस्जिद पाडण्यात आल्यानंतर त्यांनी काय केलेलं आहे, अगदी उर्दू माध्यमातून त्यांनी जे मुस्लिम समुदायाचे व्यक्ती वगैरे आहेत किंवा तिथली जी संत महात्मा मंडळी वगैरे होती ना, त्यांच्यासोबत उर्दूमधून त्यांनी संवाद वगैरे साधला, ओके. मग हे झाल्यानंतर 1993मध्ये बॉम्बस्फोट वगैरे झाल्यानंतर लगेच त्यांनी IAS अधिकाऱ्यांसोबत हिंदी किंवा संस्कृतमधले जे श्लोक आहेत भगवद्गीतेची ते सांगितले त्यांनी. म्हणजे पहा पूर्ण धर्मनिरपेक्षतेचं वातावरण वगैरे इथं तशा पद्धतीने त्यांनी क्रिएट करून देशाला तशा सिच्युएशनमध्ये त्यांनी सांभाळलेलं आहे, समजतंय ना. त्यानंतर मंडलचं पण इथेच आंदोलन वगैरे होत होती, मग त्या काळात पण त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे खूप म्हणजे अगदी योग्य व्यक्तीला हा भारतरत्न पुरस्कार दिला गेलेला आहे असं आपण इथं अगदीच म्हणू शकतो. कारण पहा त्यांनी खूप देशाला आपला वाचवण्याचा वगैरे प्रयत्न केलेला आहे. कारण पहा एक जरी निर्णय तिथं जर चुकीचा ठरला असताना तर देश अगदी जसा आज आहे तसा कदाचित राहिला नसता, किंवा तेव्हा आपण अगदी तुकडे वगैरे झाले असते असं आपण म्हणू शकतो. कारण सांप्रदायिकतेचं वारं खूप आलेलं होतं तेव्हा पण. मग त्यांनी त्या काळामध्ये देशाला सांभाळण्याचं काम केलं आहे किंवा इकॉनॉमिकलीरित्या पण त्यांनी खूप सांभाळलेलं आहे, बरोबर. त्यानंतर पहा पुढे चला, पी रंगाराव यांचे सुपुत्र असलेल्या नरसिंहराव यांचा जन्म 28 जून 1921 रोजी तत्कालीन अविभाजित आंध्र प्रदेशातील करीमनगर जिल्ह्यातील वांगरा गावात एका शेतकरी कुटुंबात झाला. त्यांचे शिक्षण उस्मानिया युनिव्हर्सिटी, त्यानंतर मुंबई युनिव्हर्सिटी, नागपूर युनिव्हर्सिटी तेथील त्यांनी BSc LLB, त्यानंतर पहा अशा पद्धतीने त्यांनी पदव्या वगैरे संपादन केलेल्या आहेत. आता उस्मानिया युनिव्हर्सिटी तुम्हाला माहितीच असेल, त्यानंतर बॉम्बे आणि नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये पण त्यांचं शिक्षण झालेलं आहे, ओके. त्यानंतर पहा 1938मध्ये, आता हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, MPSC directly one liner statement जर केली तर असं करू शकते. पहा कोणाचा 1938मध्ये तत्कालीन निजाम सरकारने वंदे मातरमवर बंदी घातलेल्या बंदी विरोधात आंदोलनामध्ये सहभाग होता, तर कोण आहेत ते, नरसिंहराव यांचा. 1938मध्ये जे निजामांनी बंदी घातलेली होती वंदे मातरम गीत गाण्यासाठी, मग त्याच्या आंदोलनामध्ये त्यांचा सहभाग होता, ओके. असा प्रश्न येऊ शकतो, त्यामुळे प्लीज हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला. डन. त्यानंतर 1994मध्ये अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बिल क्लिंटन यांच्याशी वॉशिंग्टन येथे झालेल्या शिखर बैठकीनंतर राव यांच्या कार्यकाळात भारत अमेरिका संबंध जे आहेत ना ते अगदीच वेगाने वृद्धिंगत झाले होते, ओके. म्हणजे इंटरनॅशनल रिलेशनमध्ये पण यांचा मोलाचा वाटा आहे असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पुढे चला, मार्च 1980मध्ये न्यूयॉर्क येथे झालेल्या G77 बैठकीचे अध्यक्षपदही त्यांनी भूषवले आहे. ओके, म्हणजे पहा अगदीच इंटरनॅशनल रिलेशनसाठी पण हा पॉईंट महत्त्वाचा आहे. त्यानिमित्ताने हे कोणते कोणते अध्यक्षपद वगैरे भूषवले त्यांनी हे लक्षात ठेवा. याचे PDF मी दिलेली आहे पहा, हे प्लीज स्क्रीनशॉट असू द्यात किंवा तुमच्याजवळ त्याचे कात्रणं तरी बिलकुल असू द्यातच, कारण परीक्षेला याबद्दल नक्की प्रश्न येणार आहे. त्यानंतर पहा, त्यांनी the insider हे 700 पानांचं अर्ध आत्मचरित्र लिहिले आहे. ओके, the insider हे आत्मचरित्र कोणाचं आहे असं डायरेक्टली प्रश्न येऊ शकतो. मग ते कोणाचं आहे? अगदीच नरसिंहराव यांचा आहे, जे त्यांचे कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी पण जवळचे मित्र आणि माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी त्याला प्रकाशित केलेलं आहे. म्हणजे पहा, पूर्वी अगदीच हे काँग्रेसचे होते व अटल बिहारी वाजपेयी BJPचे. त्यानंतर अगदी याच्या पण पूर्वीचा जर किस्सा पाहिला तर राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान होते ना, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्षाचे नेते होते. मग त्यांना त्यांनी अगदी त्यांचा हेल्थ इश्यूबद्दल दुसऱ्या देशामध्ये वगैरे त्यांना पाठवलं होतं दौऱ्यावरती व तिथं त्यांचं मेडिकल सर्जरी वगैरे झाली होती. म्हणजे पहा, पूर्वी होतं आपल्यामध्ये मतभेद होते पण मनभेद कधी नव्हते. ओके, जे आजपर्यंत आताचं जे राजकारण वगैरे चालू झालेलं आहे ना, ते कदाचित आपण खूप मागे सोडून आलेलो आहोत ते राजकारण. म्हणजे पूर्वीचं अगदीच. आता पहा, काँग्रेसच्या नेत्याची आत्मकथा अगदी कोण मांडत आहे? अटल बिहारी वाजपेयी. ओके, म्हणजे तशा पद्धतीने तिथे पॉलिटिक्स वगैरे पूर्वीचं होतं ते. म्हणजे खरंच गांधीवाद वगैरे जे होता ना, ते खूप चांगल्या पद्धतीने वगैरे आपला अगदी काय म्हणतो आपल्या पूर्वजांमध्ये ते चांगल्या पद्धतीने रुजलेला होता असं आपण इथं सांगू शकतो. त्यामुळे पहा, अगदी हे एक बेस्ट पॉलिटिक्स वगैरे 1909च्या काळामध्ये होतं असं आपण इथं डायरेक्टली सांगू शकतो. म्हणजे 1900 2000पर्यंत तरी ते नक्कीच होतं असं आपण त्याला दुजोरा नक्कीच देऊ शकतो. 2000पासून कदाचित हे डबघाईला गेलेलं असेल व आपल्या काळात म्हणजे ते थोडंसं खूपच खालावत चाललेलं आहे असं आपल्याला इथं बेसिकली सांगता येत आहे. ओके, कारण त्यावेळेस जर पाहिलं तर तुम्ही एका पक्षाचा असून देखील त्याला मदत करण्याचा वगैरे तिथं प्रयत्न केले जात. त्यानंतर पहा, आता इथे खरी महत्त्वाची कसोटी आहे किंवा इथे तुम्हाला जास्त पाठांतर करायचे आहे. जे कंबाईनचे विद्यार्थी आहेत ना, त्यांना इथून अगदीच पाठांतर वगैरे करायचं आहे, कारण त्यांनी बहुतांश पुस्तकांचं ट्रान्सलेट केलेलं आहे. ओके, आता पहा, त्यांनी नवोदय जे विद्यालय असतं ना, त्याची नवोदय विद्यालय योजना त्यांनीच कल्पना दिली होती. त्यानंतर ज्ञानपीठाने प्रकाशित केलेल्या विश्वनाथ सत्यनारायण यांची प्रसिद्ध वेई पडगलू या तेलुगू कादंबरीचा सहस्त्रफन हा हिंदी अनुवाद त्यांनी केंद्रीय साहित्य अकादमीने त्यांनी केलेला आहे. वेई पदगुल आणि सहस्त्रफन ही एक. त्यानंतर पहा, केंद्रीय साहित्य अकादमीने प्रकाशित केलेल्या पण लक्षात कोण घेतं या हरिनारायण आपटे यांच्या प्रसिद्ध कादंबरीचे अबला जीविता हा तेलुगू अनुवाद त्यांनी केलेला आहे. म्हणजे पहा, मराठी टू तेलुगू, त्यानंतर Telugu to Hindu, sorry Telugu to Hindi अशा पद्धतीने लँग्वेजमध्ये वगैरे त्यांनी काय केलेलं आहे, ट्रान्सलेशनचं काम देखील केलेलं आहे. म्हणजे उत्तम साहित्य वगैरे त्यांनी अनुवाद केलेलं आहे. त्यांना स्पॅनिश भाषा देखील येत होती, म्हणजे अगदी चांगल्या जास्त भाषांवर त्यांची पकड होती. त्यानंतर पहा राजीव गांधी यांच्या काळामध्ये काय झालेलं होतं तर संगणक आलेलं होतं. मग संगणकावर ते तासन तास वगैरे बसत, म्हणजे अगदीच जरी हे असतील, वृद्ध जरी असतील तरी त्यांनी अगदी जे तरुणाई आहेत त्या तरुणाईबरोबर जाण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. हे आपल्याला यांच्या डेली रुटीनमधून वगैरे आपल्याला सांगता येतं. तर अशा पद्धतीने होते नरसिंहराव व अगदीच यांचा जे पुरस्कार देण्याचं जे काम केलेलं आहे किंवा भारतरत्न यांना भेटला ना, ते अगदी खऱ्या अर्थाने हे मानकरी आहेत असं मी नक्की डायरेक्टली म्हणेल. कारण पहा यांचं काम पाहिलं व त्यांनी देशाला कशा नाजूक स्थितीमध्ये हाताळलेलं आहे हे जर पाहिलं ना तर खरंच म्हणजे यांचं काम आपण त्यांना भारतरत्न जे देत आहोत ते खरंच खूप बेस्ट आहे असं आपण नक्की म्हणूयात. त्यानंतर पुढे या चौधरी चरण सिंह. आता एकदा उपपंतप्रधानपद आणि दोनदा उत्तर प्रदेशचे सॉरी एकदा पंतप्रधानपद आणि दोनदा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीपद भूषवलेले आहेत चौधरी चरण सिंह. आता हे तमिळनाडू रिजनमधून येतात तर हे UP रिजनमधून येतात असं तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे हे नॉर्थ इंडिया तर हे साऊथ इंडियामधून आलेले होते. मग पहा त्यानंतर त्यांचा कालावधी कधी होता तर स्वातंत्र्योत्तर भारतात चरण सिंह यांनी 28 जुलै 1979 ते ऑगस्ट 1979 पर्यंत पंतप्रधानपद त्यांनी सांभाळलेलं आहे व पंतप्रधान पदाची जबाबदारी 21 ऑगस्ट 1979 ते 14 जानेवारी 1980 पर्यंत ते काळजीवाहू पंतप्रधान देखील होते. म्हणजे मोरारजी देसाई यांचं सरकार पडल्यानंतर पहा यांचं सरकार आलं व यांचं सरकार देखील पडल्यानंतर यांनी काय केलं, काळजीवाहू पंतप्रधान म्हणून काम केलेलं आहे. मग यांच्यानंतर कोण आले होते, इंदिरा गांधी परत आलेल्या होत्या. ओके, मग हे पंतप्रधान पदाचा त्यांचा कालावधी आहे. मग इथं उत्तर प्रदेशचं दिलेलं आहे, पण उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाचा आपल्याला जास्त देणं घेणं नाही आहे व असा प्रश्न UPSC पण विचारणार नाही व MPSC पण विचारणार नाही. डन, हा पॉईंट क्लिअर असू द्या. त्यानंतर पुढे चला, आता यांच्याबद्दल जास्त काही डिटेल जाण्यासारखं वगैरे काही नाही आहे, पण यामध्ये त्यांनी उत्तर प्रदेशमधील जमीन सुधारणामध्ये त्यांचं कार्य महत्त्वपूर्ण आहे. त्यासोबतच पहा ग्रामीण कर्जदारांना दिलासादायक त्यांनी ठरवलेले होते किंवा कर्जदार जे होते त्यांना अगदी चांगला म्हणजे त्यांच्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेले होते. 1939 मधील विभागीय कर्जमुक्ती विधेयक तयार करण्यात आणि अंतिम रूप देण्यामध्ये चौधरी चरण सिंह यांची महत्त्वाची भूमिका होती. ओके, हे त्यांचं महत्त्वपूर्ण काम जे की MPSC साठी वगैरे येऊ शकेल. बाकी जर ज्या विद्यार्थ्यांना वाटलं ना की हे कमी इन्फॉर्मेशन आहे, ओके, त्यांनी घेऊ शकता, किंवा ज्या विद्यार्थ्यांना उत्तर प्रदेश पब्लिक सर्व्हिस कमिशनची एक्झाम द्यायची आहे त्या पण विद्यार्थ्यांनी अगदी डिटेलिंग वगैरे तयारी करू शकतात. चौधरी चरण सिंह यांच्याबद्दल जास्त डिटेल वगैरे इन्फॉर्मेशन काढू शकतात. पण मला जेवढी इन्फॉर्मेशन गरजेची वगैरे वाटली व जास्त जेवढं देण्यात आलेलं आहे तेवढं मी घेतलेलं आहे. बाकी पहा माझ्याजवळ maharashtra times पण आहे. ओके, इथं पण तेच देण्यात आलेलं आहे व इकडे the Hindu पण आहे. द हिंदूमध्ये पण इथंच तशाच पद्धतीने दिलेलं आहे. पहा ओके, जास्त काहीच नाही. आता यांना क्रेडिट कशामुळे दिलेलं आहे तर लीडर ऑफ फार्मर्स या नात्यानेच दिलेलं आहे. व इथं मी तुम्हाला सांगत असताना पण तेच सांगितलं, जमीन सुधारणा त्यासोबतच शेतकऱ्यांसाठीची कर्जमुक्ती वगैरे जी आहे त्यासाठीच यांनी काम केलेलं आहे व शेतकऱ्याचे खरे नेते म्हणून यांना ओळखलं जातं उत्तर प्रदेशमध्ये, यासाठी दिलेलं आहे. आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्रीपद यांनी भूषवलेलं आहे, पण पहा आपण महाराष्ट्रामध्ये आहोत व तशा पद्धतीने आपल्याला तो प्रश्न कदाचित विचारलं म्हणजे विचारण्याचे खूप कमी चान्सेस आहेत, त्यामुळे मी याला स्किप करत आहे. डन, हा इथला पॉईंट क्लिअर असू द्या. त्यानंतर पहा हरित क्रांतीचे जनक MS Swaminathan यांना पण भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेला आहे. पहा MS स्वामीनाथनवर यावर्षी प्रश्न येण्याचे जास्त चान्सेस ऑलरेडी होते, कारण नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे, म्हणजे 28 सप्टेंबरला त्यांचं निधन झालेलं होतं. तर पहा मोनकोंबू शिवसांबन स्वामीनाथन यांचे गेल्या वर्षी 28 सप्टेंबरला निधन झालेलं आहे. मग तेव्हापासून आपली परीक्षा झाली नाही आहे, तर यावर्षीची कोणती राज्यसेवा आणि त्यानंतर कंबाईन परीक्षा जी आहे त्याला प्रश्न नक्की स्वामीनाथनवर येणार होताच. मग त्यामध्ये आणखीन भर पडली की त्यांना भारतरत्न देण्यात येणार आहे, बरोबर. मग याबद्दल प्लीज लक्षात घ्या, याबद्दल प्रश्न नक्की येईल. ओके, स्वामीनाथनवर तरी किंवा नरसिंहराववरती नक्की प्रश्न येईल असं मला वाटतंय. पण कदाचित जर BJPचं शासन वगैरे तशा पद्धतीने जर त्यांनी घेतलं तर चौधरी चरण सिंह त्यानंतर कर्पुरी ठाकूर यांच्याबद्दल पण विचारलं जाऊ शकेल. ओके, तर जेवढी इन्फॉर्मेशन आहे दिलेली वगैरे तेवढी तुम्ही नक्कीच प्रिपेअर करून जावा, म्हणजे prepare for the worst and hope for the best. मग आता थोडक्यात पहा MS Swaminathan यांच्याविषयी आपण जाणून घेऊयात. तर 1947ला भारताला सर्वांना माहिती आहे 1947मध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाले, तेव्हा गव्हाचे उत्पन्न वार्षिक किती होते पहा 60 लाख टन इतके होते. 1962मध्ये ते वाढून 1 कोटी टन इतके झाले. तर 1964 ते 68 या काळात जेव्हा हरित क्रांती झाली ना, त्यामध्ये झपाट्याने वाढवून 170 लाख टन गव्हाचं उत्पादन त्यांनी करून दाखवलेलं होतं. ओके, व तेच आहे हरित क्रांती व यामुळेच यांना पुरस्कार हा मिळत आहे. ओके, आता हरित क्रांतीचे जनक म्हणून देखील आपण त्यांना ओळखतो. मग पहा यांचे दुसरे पण पुरस्कार आहेत. आता याच्यापूर्वी पहा त्यांनी सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम पण उत्तीर्ण केली होती, पण ते सिव्हिल सर्व्हिसेसकडे वळले नाहीत. ओके, त्यांचे वडील डॉक्टर होते, त्यांना पण डॉक्टर व्हायचं होतं, परंतु अगदीच पारतंत्र्यात जेव्हा भारत होता त्यावेळेस त्यांना पारतंत्र्याची सेवा वगैरे करायची नव्हती, त्यामुळे त्यांनी ती पण सर्व्हिस वगैरे सोडून दिलेली होती. व अगदीच कुटुंबियांचं वातावरण किंवा नातेवाईक जे शेतकरी होते त्यांना मदत वगैरे करायची होती, त्यानंतर वाण शोधून काढायचं होतं, म्हणजे थोडीशी शास्त्रज्ञ अशा टाईपची त्यांची भूमिका होती. या नात्याने त्यांनी काय केलं आहे, हरित क्रांती किंवा अगदीच नवीन वाण वगैरे शोधण्याचा त्यांनी प्रयत्न केला व त्यामध्ये त्यांना यश मिळालेलं आहे. मग पहा त्यांनी कृषी क्षेत्राशी संबंधित अनेक संस्थांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन म्हणजेच FAO यामध्ये त्यांनी 1981 ते 85 स्वतंत्र अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर IUCN, okay, IUCN जे रेड डाटा बुक लिस्ट वगैरे देते पहा ती संस्था, यामध्ये त्याचे अध्यक्ष म्हणून 1984 ते 1990 इथे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर World Wide Fund for Nature भारतचे 1989 ते 96 अध्यक्ष आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक अशा अनेक महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळलेल्या आहेत. 1987मध्ये त्यांना जागतिक अन्न पुरस्कार देण्यात आलेला होता. लक्षात ठेवा, 1987 जागतिक अन्न पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. हे जे हायलाइटेड पार्ट आहे हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आता पहा, जे महत्त्वाच्या न्यूज होत्या त्या किंवा त्यांच्या पर्सनल जी इन्फॉर्मेशन वगैरे होती, पर्सन इन न्यूज, त्यांच्याबद्दल मी क्लिअर केलेलं आहे. त्यानंतर मॅडम कमिशनर हे जे पुस्तक आहे त्या संदर्भात देण्यात आलेलं आहे. जर शक्य झालं तर तुम्ही नक्की हे पुस्तक वाचा. आता जुलिओ रोबेरो हे पण म्हणत आहेत की बाबा जे UPSCची तयारी करत आहेत किंवा जे अगदीच प्रशासनात आज घडीला आहेत त्यांनी हे पुस्तक नक्की वाचावं असं त्यांचं मत आहे. मग तुम्ही पण नक्कीच साहजिकच जेव्हा वेळ वगैरे मिळेल तेव्हा तुम्ही ते पुस्तक नक्की वाचावं असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. त्यानंतर पुढे कडेकडेचे मध्यात म्हणजे पहा, जेव्हा समाज निवडक नैतिकवादी होतो तेव्हा गुन्हेगाराच्या राजकीयकरणाचा वेग वाढतो, कारण त्यांच्या पक्षातला गुंड आपल्या पक्षात आला की चरित्रवान होतो. सर्वांना माहिती आहे की आता हे नेमकं कशाबद्दल बोलत आहे. पहा, अगदीच 2 दिवस झाले आपल्याकडे धुवाधार किंवा गोळी किंवा हल्ले वगैरे अशा पद्धतीने जास्त चर्चा वगैरे होत आहे किंवा कुठे नेऊन ठेवला आहे हा महाराष्ट्र माझा अशा पद्धतीने आपण जरी म्हटला तरी वावगं ठरणार नाही. कारण पहा, एकेकाळी आपण पुरोगामी होतो व आज जर पाहिलं तर उत्तर प्रदेश आणि बिहार अगदीच महाराष्ट्र टाईप झालेला आहे. सॉरी, म्हणजे महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश आणि बिहार यामध्ये कदाचित हे राहिलं नाही आहे की काय असा आपला प्रश्न पडतो. व अगदीच मग त्याबद्दलच हा लेख आलेला आहे पहा की दिवसाढवळ्या वगैरे गोळ्या वगैरे चालवल्या जात आहेत, मग ते अगदीच दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं. मग आता हे नेमकं याची कारणं काय आहेत तर पहा, आपल्या पॉलिटिक्सचं काय झालेलं आहे, क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स. याच्यापूर्वी पण मी चर्चा केलेली आहे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स कशा पद्धतीने झालेलं आहे व कोणत्या इरामध्ये झालेलं आहे. ओके, ते आता परत मी वारंवार त्याला हे करत नाही आहे, फक्त आणखी जर एखाद्या वेळेस जर चांगला लेख आला तर त्यावेळेस मी सांगेन क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स. फक्त तुम्हाला रेग्युलर राहायचं आहे किंवा जे विद्यार्थी याच्यापूर्वी शिकलेले आहेत त्यांना माहिती असेल की क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स केव्हा झालेलं आहे आपल्या देशामध्ये. मग पहा, आता याचं सेकंड व्हर्जन आलं की काय असं आपल्याला इथं सांगता येतं. त्याला यासोबतच पहा आणखीन एक जर सांगायचं जर कारण इथं म्हटलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप झालेल्या नाहीत. ओके, असं का म्हणतोय मी, तर पहा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जर झाल्या असता म्हणजे जिल्हा परिषदचे अध्यक्ष, जिल्हा परिषदचे सदस्य वगैरे जर असते तर ना जे आपले राजकीय गुंड वगैरे किंवा अगदी शहरातील छोटे छोटे जे गुंड वगैरे असतात ना ती प्रवृत्ती त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे लीडर्स वगैरे आहेत त्यांच्या मागे वगैरे असते. पण आज सध्याला तिथं स्थानिक स्वराज्य संस्थाच नाही आहेत. मग यामुळे ज्या टोळ्या रिकाम्या राहिलेल्या आहेत ते कुठं आमदार आणि खासदार यांच्यासोबत राहिलेले आहेत. मग ही समस्या आहे. व त्यानंतर पहा, आता नेमकी समस्या, आता ट्रिपल इंजिन सरकार आपल्या महाराष्ट्रात आहे, बरोबर. मग पहा, लेखकाचं इथं बेसिकली म्हणणं काय आहे की एखाद्या पक्षाचा नेता आहे, ओके, त्याची गुंड वगैरे प्रवृत्ती असेल किंवा तशा पद्धतीने असतील त्याचे म्हणजे फॉलोअर्स वगैरे, मग हा जर पक्षांतर वगैरे जर केला तर BJP sorry म्हणजे आता इथं एखाद्या पक्षाचं वगैरे नाव घ्यायचं नाही, सॉरी फॉर that, पण पहा जर यांनी पक्षांतर जर केलं तर यांच्या हे जी पार्श्वभूमी होती तशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीची ती सगळी पार्श्वभूमी जर इथं धुवून देत असतील किंवा तशा पद्धतीने जर मनी लॉन्ड्रिंगची जशी केस असते तर अगदी पूर्ण क्रिमिनलायझेशन लॉन्ड्रिंग अशा पद्धतीने जर होत असेल तर मग जे गुंड प्रवृत्ती वगैरे त्याला इथं चांगल्या पद्धतीने बळच मिळत आहे. का पहा, कारण आपण गुन्हा केला की लगेच एखाद्या पार्टीला जर जॉईन केलं तर आपले सगळे जे पाप आहेत ते धुवून निघत आहेत, मग काय प्रॉब्लेम आहे. मग अशा पद्धतीने हे जे कल्चर सध्याला तयार होत आहे क्रिमिनलायझेशन ऑफ पॉलिटिक्स, ह्याचं जे व्हर्जन 2 आहे यामुळे आपल्याला सर्वात जास्त धोका निर्माण होत आहे असं इथं लेखकाचं बेसिकली म्हणणं आहे. व आता पहा या लेखला मी खूप डिटेल न जाता जे बेसिकली समरी लेखकाला जे म्हणायचं आहे ते सांगण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना अगदीच वाचायचं आहे त्यांनी वाचून घेऊ शकता, म्हणजे अगदी चांगला लेख आहे पण थोडासा आपल्या विचारांना कुठेतरी लढाई करण्यासाठी प्रवृत्त करतो, त्यामुळे मी याला इथं स्किप करत आहे. त्यानंतर पुढे चला, बाकी न्यूज आपल्यासाठी गरजेच्या नाहीत. पहा चतुरंग लोकसत्ताचं मिनी मॅगझिन आहे, जर शक्य झालं तर तुम्ही ते पण वाचून घेऊ शकता, म्हणजे विचारांना चालना मिळण्यासाठी हे नक्कीच तुम्हाला मदत करेल. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्समध्ये पण तुम्हाला सांगितलं की जास्त काही बातम्या महत्त्वाच्या नाहीत, तर आता इथे आपण अशा पद्धतीने आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.